भाजपाचे नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आपलं म्हणणं ऐकलं असतं तर कदाचित आज उद्धव ठाकरे आणि भाजपाचे संबंध एवढे बिघडले नसते. मी त्यांना सल्ला दिला होता की तीन वर्ष तुम्ही मुख्यमंत्री व्हा आणि दोन वर्ष शिवसेनेला द्या, पण तसं काही झालं नाही. आज अशी परिस्थिती आली, अडीच वर्ष उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते आणि अडीच वर्ष एकनाथ शिंदे, दोघेही शिवसेनेचे आहेत. भाजपाचं यामध्ये नुकसान झालं आहे. हे बोल रामदास आठवलेंचे आहेत आणि यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे.
काँग्रेसचं म्हणणं आहे आम्ही एक नंबर आहोत, तर आता काँग्रेसची सध्या तेरा जागा निवडून आल्यामुळे एक नंबरला आहे, उद्धव ठाकरे नऊ जागा आल्यामुळे दोन नंबरला आहे आणि शरद पवारांच्या आठ जागा आल्यामुळे ते तीन नंबरला असले तरी त्यांनी कमी जागा लढून त्यांनी आठ जागा निवडून आणल्या. काँग्रेसने कमी जागा लढून त्यांनी तेरा जागा निवडून आणल्या, पण जास्त जागा लढून उद्धव ठाकरेंच्या कमी जागा आल्या, नऊ नऊ जागा आल्या आणि एकनाथ शिंदे यांच्या कमी जागा लढून सात जागा निवडून आल्या, म्हणजे उद्धव ठाकरेंपेक्षा दोन जागाच कमी आल्या. आणि मागच्या वेळेला शिवसेनेच्या अठरा जागा होत्या, आता नऊ आणि सात सोळा जागा आहेत. पण एक गोष्ट खरी आहे की अडीच अडीच वर्षाचं मुख्यमंत्रीपद मागितलं होतं त्यावेळेला जर कदाचित बी जे पी विचार केला असता आणि मी सांगत होतो की तीन वर्ष मुख्यमंत्रीपद देवेंद्रजी आपण राहा आणि दोन वर्ष मुख्यमंत्रीपद शिवसेनेला ते द्या, तर तो माझा प्रस्ताव जर ऐकला असता तर हे सगळं घडलं नसतं. हे जे आता जे सगळं घडलेलं आहे उद्धवजींनीच आमच्यासोबत राहायला पाहिजे होतं आणि बी जे पीने त्यांच्या प्रस्तावावर विचार करायला पाहिजे होता, तर तो काही तेवढ्याला करण्यात आला नाही. तर त्यामुळं हे सगळं घडलेलं आहे. पण तरी पण तरी तरी उद्धवजी जर आमच्यासोबत राहिले असते तर धनुष्यबाण त्यांच्या हातात राहिलं असतं. त्यांनी मुख्यमंत्रीपद त्यांना अडीच वर्ष तिकडे मिळालं, शिवसेनेला ते अडीच वर्षे मिळालं आणि दुसऱ्या शिवसेनेला हे अडीच वर्ष मिळालं, त्यामुळे पाचही वर्ष मुख्यमंत्री शिवसेना राहिलेला आहे. त्यामुळे अडीच वर्षाचं मान्य केलं असतं बी जे पीने तर बी जे पीला फायदा झाला असता. पण ठीक आहे, तो त्या त्या त्यावेळचा विषय आहे. पण आमची महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये महायुती भक्कम आहे आणि लोकसभेमध्ये ज्या कारणामुळे आम्हाला अपयश आलेलं आहे त्याचा आम्ही अभ्यास केलेला आहे आणि आता या निवडणुकीला सामोरं जाताना सर्व जाती जमातींना सर्वांना सोबत घेऊन आम्ही ही निवडणूक चांगली जिंकू आणि आम्हाला अत्यंत चांगल्या जागा मिळतील आणि सरकार आमचं स्थापन होईल अशी आमची अपेक्षा आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही पुढे जात आहोत. चला.
सर आरक्षणाचा सर सर आरक्षणाचा एक विषय शेवट.